सर्व चाळीसगाव तालुक्यातील मतदार राजांना, शेतकरी बांधवांना माझा मानाचा जय शिवराय. बांधवांनो, मी आजपर्यंत जी जी आंदोलनं केलेली आहेत त्या आंदोलनाची दखल आपल्या चाळीसगावचे आमदार मंगेशदादा चव्हाण यांनी प्रत्येक आंदोलनाची दखल घेतलेली आहे आणि बऱ्याच गोष्टींचा पाठपुरा केलेला आहे. त्या संदर्भात माझी आणि महत्त्वाचा प्रश्न म्हणजे आपला गिर गिरणा मन्याड नदीजोड प्रकल्पासाठी हा प्रस्ताव मंत्रालयात पाठवलेला आहे. त्या त्याची पत्र वगैरे सगळी आहेत, माझ्याकडे पूर्ण फाईल भरलेली आहे. तरी सगळ्या ते सर्व समाज बांधवांना माझी कळकळीची विनंती, असा माणूस आपल्याला पुन्हा मिळणार नाही. जो बोलतो तो करतो, म्हणजे कुणाच्या आहारी जाऊ नका. मंगेश दादांसोबत राहू, मी सुद्धा आहे, तुम्ही सुद्धा राहा आणि मंगेश दादांना प्रचंड मतांनी निवडून आणू आणि आपलं काम पुन्हा करू. आणि जोमाने जर माझ्या आंदोलनाला जर की मंगेश दादांनी जर माझ्या कामाकडे जर दुर्लक्ष केलं तर मी तुम्हाला गॅरंटीने सांगतो, मी पुन्हा आंदोलन चालू करेल आणि मंगेश दादांच्या घरी जाऊन ते आंदोलन सुरू करेल, एवढी मी तुम्हाला ग्वाही देतो. तरी माझ्या विनंतीला मान देऊन माझ्या मायबापांनो मंगेश दादांना प्रचंड मतांनी विजयी करा. माझा विश्वास फक्त मंगेश दादा चव्हाण, बस. जय शिवराय.